सुरगाणा तालुक्यातील लाडगाव ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या लाडगाव येथे तहसीलदार रामजी राठोड तसेच नायब तहसीलदार पाडेकर रावसाहेब यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. लाडगाव फाटा येथील शेतकऱ्यांनी 3.5 किलोमीटरचा रस्ता मोकळा केला होता. त्यात आज नायब तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली 100 रोपांची लागवड केली. वृक्षारोपण आणि रस्ता मोकळा करणे या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाद्वारे पर्यावरण संवर्धनासोबतच सामुदायिक सहभाग आणि स्वच्छतेचा संदेश देण्यात आला. तसेच पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व पटवून देताना झाडे लावण्यासोबतच नियमित काळजी घेण्याचे आवाहन त्यांनी केले. याप्रसंगी सुरगाणा तहसीलदार रामजी राठोड तसेच नायब तहसीलदार पाडेकर रावसाहेब, ग्राम महसूल अधिकारी किशोर पवार, सागर गवारी, जितेंद्र चौधरी, जगदीश गांगोडे, दीपराज सूर्यवंशी, किशोर पवार, पंकज खंबायत, राधिका जगताप, सलोनी चव्हाण, दिव्या लोणी, विमल हिरपुढे, सरिता मोरे, शीला दोबाडे, ढोमसे, सचिन निकम, वाघमारे, कुठे, मंडळ अधिकारी ठाकरे, पूनम गायकवाड, कोतवाल बाळू पवार, भाऊराव चौधरी तसेच गावातले पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.